तर चला आपण आता अण्णाबाबांकडे जाऊन येऊ, बापू भाऊंना भेटून येऊ. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आपण आजीबाबांकडे आलेलो आहे. आता तिथं थोडा वेळ आजीबाबांशी गप्पा मारल्या आणि आपण आता मिस्टरांच्या काकांकडे चाललो आहे. आपल्याला तिकडेही भेटायचं आहे, तिकडे जायचं होतं. त्याच हिशोबाने आपण आजीबाबांकडे आणि त्यांच्या काकांकडे असं दोघंही ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर आपण आता तिकडे निघालो आहे. आणि हे बघा, इकडे बाजार भरतो, रोजच बाजार भरतो भरपूर प्रमाणामध्ये. 100 रुपये किलो घेऊन टाका.
काय झालं?
100 रुपये किलो. लसूण 30 रुपये पावशेर ते का? 30 60 120.
चला.
इकडे आपण आता त्यांच्या काकांच्या घरी आलो. तिथे बराच वेळ गप्पा गोष्टी झाल्या, पण आपल्याला बापू भाऊ काही भेटले नाही, कारण ते ड्युटीवर जायला लागले. ते पोलीसमध्ये आहे, त्यांच्या सुट्ट्या संपल्या, मग आता ते ड्युटीवर जात आहे. तर अण्णाबाबांना भेटलो आणि आपण आता घराकडे निघालो आहे. आणि आपल्याला स्वीटमधून शेव घ्यायची आहे, कारण आपल्याला शेवभाजी बनवायची आहे. आणि अजून काही असं मुलांना काही खाऊ किंवा बाबांना काही असं काहीसं खाऊ घेऊन आपण आता घराकडे निघालो आहे.
जास्त डेअरिंग नका करत जाऊ पण हा, लय डेअरिंग नाही करायची. आणि हे असं हे तिरपण हे असं सरळ करायचं असं. हा, तो हलतच नाही का हा पाय? हा हलतो, हा हलतो. काय नाही, उभं राहून दाखवलं. चालतंय, आणून दाखव कसा काढला भाऊनी आमचा फोटो. वा.
सुपर.
नाही, बस झालं, काय नाही, पोरं.
एका ह्याच्यात आलो ना आम्ही.
हे काय याच्यात आलाय?
घरी आल्यानंतर आमचे सर्वांचे जेवणं झाले, सर्व भांडे कुंडे सर्व आवरल्यानंतर आम्ही मग फोटो काढले, फॅमिली फोटो सर्व. आणि मग नंतर हे जागरण गोंधळाला गेलेले होते सर्व, जी गाडी पुढे गेलेली होती भाऊ आणि सर्व फॅमिली, ते आता आले आपल्याकडे. आणि मग आता गप्पा गोष्टी होतील आणि चहा पाणी होऊन आणि मग आपण आता चांदवडकडे जायला निघूया.
तुम्हाला म्हणत होतो रा, तुम्ही निघून आले, बरोबर आहे की नाही बाबा? आय म्हणत होतो राहून जा, काय काय तक तक करू नका.
तुम्हाला म्हणतो तो राहा.
तुम्हाला म्हणतो राहा राहा म्हणे.
बाबाला.
मी त्याला म्हणले मजा करते आजी बाबा, तुम्ही नाशिकला जाऊन तुम्ही मजा करते हिंडा म्हटले. तर म्हणतो तुम्हाला म्हणतो होतो राहा राहा.
हां, राम राम. बरं आहे तब्येत?
हा बरी.
जेवण झालं का?
जेवण झालं.
अरे वा, मजा आहे.
का होतं जेवायला तिकडं?
शिरा होता, व्हेज पुलाव, वांग बटाटा, पोळी.
या. बरं, पोळी होती, बरं.
भोपाळला, भोपाळला आहे, जबलपूर लांब आहे.
भोपाळ ना?
नाही उतरत कधी.
भोपाळ 600, जबलपूर 1300.
हां.
बरे बाबा, बरं वाटतं.
बस.
ते इकडे ठेवू का?
जबलपूर
म्हणूनच ते म्हणत होते.
हे आता प्रयागराज गेलं का जबलपूर जावंच लागतं.
तिथं काय करमाना तुम्हाला? काय
बाबा चांगले झाले इडं आल्यावर काय. हा बरं आहे ना?
मग माहेर घर आहे ना त्यांचं.
अरे माहेर घर पण मग तिकडं माझ्याशी माणसं होते सगळे, उठणं बसणं. पाय उचलतो का आता?
हो.
बरं झालं.
मग पाच हिंडायला लागले ना भाऊ.
काय कवाय ना, एवढं चांगलं दिसायला लागलं मला, एवढं मन समाधान झालं.
पोर काय?
नाही तर एवढं एवढं तोंड करून पडेल.
वाकरवारे नाही इथं या खुर्चीवर आणून बसवते सकाळी संध्याकाळी.
हा तिकडं कसं ना नुसतं पडेल राहायचं, असं तोंड करायचं.
भाऊ, आवाज बंद करून.
एवढे पोरं सोरं सरे यायचे, पण मग ते
आहे, बंद कर आवाज, आवाज बंद कर.
बसा म्हणे.
करमलं ना.
ओके.
चांगलं झालं. कसं आपल्या आपल्या याच्यात बरं वाटतं. भाकर तुकडा बरोबर जात ना.
नाही, बरीच सुधारणा झाली होती त्यांच्यामध्ये, उठून बसायला लागले होते.
तिकडं बसायला लागले होते उठायला लागले होते, पण कसं मला जायचं, मला जायचं, मला जेवायचंच नाही.
हा मग. हा, जायचं जायचं जायचं.
मग थोडं स्थान वाटायचं ना, जर जेवलं नाही म्हणे हापून जाताना माणूस. मग बाईनं तुम्हाला सांगितलं होतं ना, बाबाचे मित्र आहे म्हणे तिकडं, बाबा बरोबर तिकडं क्लिअर होते.
हा, मित्र आहे बरोबर. आता नुसते फिरायला गेले तरी म्हणते बरे आहे का बाबा, परत 2 मिनिटं थांबावं लागत.
हा
हा बरे उठून बसा, ते चालतील आता एखाद्या महिन्यामध्ये.
चांगलं झालं.
आता मग काय पोरांचा फोन येत होता, फोन चार्जिंग लावून फिरायला गेलते. तिकडे दोन बायाने विचारलं रस्त्याने, तेच म्हणले आता लई फिरवत फिरवतो म्हटले आजी बाबाला देऊन नाशिक, तर म्हणतो तुम्हाला आम्ही राय म्हणतो होतो ना.
तुमचं ठेवू की इथं?
मग भरपूर मदत केली ना त्यांनी, रेणुकानी प्रतीकनी सारख्या, मग सगळ्यांचं लक्ष
इथे ठेवून बाजूला.
बाबा तुला घ्यायचं नाही बाबा.
होतं.
मानसी कशी विचारायची बाबाला?
नका बाबा ना.
नाही म्हणते, नाही म्हणते, नाही म्हणते.
ते
मग आता आलो मग काय.
डबल डबल ना.
या काय
झोपून राहिली ती. साडी नको.
तुम्ही बाई आहे मी आता आम्ही दोघं येणार आहे ना,
तुम्ही घेते नाही नाही तुम्ही नाही नाही आज तरी नाही नेणार
आमचे बाबा
आम्ही दोघं येणार आहे,
मी तुम्हाला.
आता लवकर चालायला लागणार आहे.
तिकडे
आम्ही दोघं येणार आहे.
आता त्यांना स्पेशल घेऊन.
आले का साडी नेणारच नाही मी.
नाही नाही नाही, घेतलेली वस्तू हातात नसती ठेवायची.
नाही नाही राहू दे, राहू दे. डबल साडी झाली मला तुमची, तुम्हीच येते नाही माझ्याकडं.
आता त्या राहिल्या नसत्या जर तिथं असत्या ना, लग्नाला आलेच असते.
हा, मला आठवण आली होती, म्हणलं लग्नाला आल्याच असत्या, म्हणलं तिकडं राहिला तेव्हा चौकशी केली, हिला विचारलं त्या नाशिकला गेल्या म्हणलं इथं बाई आल्याच असत्या.
हो मग लग्नाला आलेच असते. साखरपुड्याच्या वेळेस मला म्हणायचं ना, जाय जाय ना, म्हटलं जाऊ द्या.
ते तुम्ही दोघी पाहून घ्या, तुमचा विषय माझ्याकडे नका देऊ. तुमचा काय विषय तुम्ही पाहून घ्या.
घे घे घे.
प्रीती
मागच्या घराला लावून घेऊ का?
हा काही नाही.
आपला फोन घेतला का जया? हो. या आता चालायला लागले का चांदवडला?
थोडं थोडं पाय सरकू राहिले ना.
हा ना.
लाखातून कोटीत जाऊ.
लाखातून कोटी.
व्यवस्थित खायचं प्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं, नाही तर मग बाई थकवायचं काम नका करू, नाही तर बाई जायला लागेल.
काही नाही काही नाही, आम्हाला आहे ना कोण ना कोणी सारखं येऊन बसत
हा ना, आता
सारखं कोणी कोणी चालू
इथं दारा पुढं आहे ना.
एवढं ओळख म्हणून म्हणून बरं वाटतं त्यांना.
हा
आता होत्या ना तुझ्या मावशांच्या
सगळेच तिकडं नाही बी ना, इथं इथं आणून बसलं का कोणी हात करीत.
तिथं बरोबरचे आले का बरं वाटतं.
दीदी तू सुट्ट्या लागल्यावर ये.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहोत चांदवडकडे. बघू शकता तुम्ही प्रतीक दादा किती फ्रेश आहे, पूर्वा दिदी किती फ्रेश आहे, जय त्यापेक्षा जास्त भंडारा भंडारा लावून. आणि पुढे बघू शकता तुम्ही गाडी चाललेली आहे. आणि चॅनलच्या होस्ट सरिता कोंडाजी गीते. पिपळगाव. हां.
अगदी अर्जंटमध्ये आमचं जायचं ठरलं आणि मस्त आजीबाबांची भेट झाली, अण्णाबाबांनाही भेटलो आणि आपण आता घराकडे चाललो आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.